नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान असे कडक कुरकुरीत समोसे कसे बनवायचे ते मी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी पाव किलो कोबी छान असा बारीक कापून कढईमध्ये थोडंसं जिरा आणि मोहरी फोडणीत टाकून थोडीशी वाफ देऊन घेतलेला आहे. कढीपत्त्याला आपण वाफ दिलेली आहे. नंतर आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि वाटाणा पण आपण पाव किलो उकडून घेतलेला आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरं आपल्याला यामध्ये वाटून घालायचं आहे. 10-12 मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. तर मिरची आणि ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये फोडणी टाकण्यासाठी मी जिरं मोहरी घातलेली आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि नंतर उकडलेला वाटाणा आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा धना पावडर आणि तेलामध्ये व्यवस्थित धना पावडर परतून घ्यायची आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. अशा पद्धतीने हे साहित्य परतून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये 1.5 चमचा आपल्याला गोडा मसाला घालून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला वाटाण्यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. नंतर आपण आलं लसूणची पेस्ट थोडीशी तेलामध्ये घालून परतून घ्यायची आहे. समोसा वाटाणा आणि बटाटा असल्यामुळं आणि कोबीमुळं या समोशाला खूपच छान अशी टेस्ट येते आणि हा समोसा खायला खूप छान लागतो. नंतर यामध्ये आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, जिरं आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर तेही ठेचा आपल्याला छान वाटाण्यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण मॅश करून घेतलेला बटाटा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असा हा बटाटा आपण बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे समोशामध्ये घातल्यानंतर समोसे व्यवस्थित बनवता येतात. बटाटा जास्त मोठा ठेवायचा नाही. छान असा बारीक करून आपल्याला यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याचे छान असे पदार्थ बनवलेले आहेत. उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये आपण दुकानासारखी बॉबी आपण घरच्या घरी बनवलेली होती, तर तीही तुम्ही नक्की बघा. नंतर यामध्ये आपण वाफवून घेतलेला कोबी यामध्ये घालून व्यवस्थित ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. धना पावडर, गोडा मसाला आणि मिरचीचा ठेचा असल्यामुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने ही आपली भाजी परतून झालेली आहे. नंतर आपल्याला यामध्ये बारीक करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण आता गॅस बंद करून ठेवणार आहोत. नंतर आपल्याला आता समोसे बनवण्यासाठी एका ताटामध्ये मी अर्धा किलो मैदा चाळून घेतलेला आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा ओवा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी तेलाचं मोहन घालायचं आहे. तर हे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. तर आपण हे तेल पिठामध्ये घालून हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हातात पिठाचा छान असा मुटका होईपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित तेल त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि घट्टसर असं आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने छान असं हे पीठ मिक्स करून असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीत आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे आपले समोसे छान असे कुरकुरीत बनतात आणि खायला पण खूपच छान टेस्टी लागतात. त्यानंतर आपण थोडंसं पाणी कोमट करून घेतलेलं होतं, तर कोमट पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
उलटण्याने पाणी गरम असल्यामुळं आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. नंतर पिठाचा असा घट्टसर गोळा बनवून आपण 10-15 मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता हे पीठ भिजलेलं आहे. तर आता आपल्याला समोसे बनवून घ्यायचे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये दिवाळीचेही आपण छान पदार्थ बनवलेले होते. दिवाळीच्या पदार्थांमध्ये शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं, चकलीची भाजणी कशी बनवायची, बुंदीचे लाडू कसे करायचे या सर्व गोष्टी दाखवलेल्या होत्या. तर त्या तुम्ही नीट नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने छान अशा आयताकृती आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. नंतर त्याचा अर्धा भाग करून आपल्याला याचा त्रिकोण बनवायचा आहे. यासाठी हे टोक व्यवस्थित असे जोडून आपल्याला याचा त्रिकोण बनवून घ्यायचा आहे आणि आतमध्ये हात घालून पीठ व्यवस्थित आपण दाबून घेऊन याचा छान असं समोसे बनवण्यासाठी आपण त्रिकोण बनवणार आहोत. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे समोसे फुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला सारण त्यामध्ये छोट्या मोठ्या आकाराचे आपण समोसे बनवणार आहोत. सारण घातल्यानंतर आपण याचं तोंड दाबून व्यवस्थित बंद करून घेणार आहोत. समोसे आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तेलामध्ये फुटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा समोसा आपला तयार झालेला आहे आणि याला मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे, म्हणजे समोसे छान असे कडक आणि कुरकुरीत बनतात आणि खायला तर खूपच छान लागतात. अशा पद्धतीने हा समोसा खाली आपल्याला ठेवायचा आहे. खालच्या साईडने व्यवस्थित दाबून घेऊन आपण समोसे ठेवू शकतो. अशा पद्धतीने बरोबर टोक एकावर एक घेऊन आपण याचा त्रिकोण बनवून व्यवस्थित हे पीठ दाबून घ्यायचं आहे, म्हणजे समोसा फुटत नाही. आणि नंतर त्यामध्ये आपण ही समोशाची भाजी आपण घालून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण हे सारण भरून त्याचं वरचं टोक व्यवस्थित बंद करून घेणार आहोत. मागचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये छान छान असे आपण पदार्थ बनवलेले आहेत. दिवाळीचे पदार्थ तसेच उन्हाळ्याचेही गावाकडच्या रेसिपी आपण बनवलेले आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने आपला हा समोसा तयार झालेला आहे. तर आपण आता ते तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने समोसे खाली ठेवायचे आहेत. यासाठी आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता मध्यम आचेवर आपण हे समोसे व्यवस्थित तळून घेणार आहोत. छान असा कलर येऊपर्यंत आपण हे समोसे तळून घेणार आहे. वरची बाजू थोडीशी तळून झाली की समोसा पलटवून खालची बाजू तळून घ्यायची आहे. छान असे समोसे व्यवस्थित तळले गेलेले आहेत आणि याला कलरही खूप छान असा आलेला आहे आणि समोशावर खूप छान असे हे बबल्स आलेले आहेत, त्यामुळं समोसे खूप छान असे कडक आणि कुरकुरीत बनतात आणि खायला पण खूप छान असे टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आपले हे समोसे तळून झालेले आहेत. हा समोसा फोडल्यानंतर आतली बाजूही छान अशी तळून निघालेली आहे आणि खूप छान असे हे Crispy samosa तयार झालेला आहे. हातामध्ये याला तोडून पाहिला की एकदम असा पटकन.